महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या आशीर्वादाने आपल्या ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यामुळे आज बजेटमध्ये 80 कोटी आणि हॅममध्ये 1100 कोटी असे एकूण 1200 कोटी रुपये भिवंडीपासून मनोरपर्यंतच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठी मंजूर झाले. त्याची प्रशासकीय मान्यताही मिळालेली आहे आणि लवकरच याचं टेंडर निघून हे काम सुरू होईल. खऱ्या अर्थाने मी मगाशी भाषणात सांगितल्याप्रमाणे हा रस्ता कॉन्क्रीटचं होणं म्हणजे फक्त रस्ता कॉन्क्रीटचा झाला असं नाही, तर आपल्या गोरगरीब आमच्या विधवा भगिनी ज्या झालेल्या आहेत त्यांच्यानंतर पुन्हा कोणी होऊ नये, खऱ्या अर्थाने त्या कुटुंबाला वाचवण्याचं काम झालं, त्यांचं कुंकू शाबीत ठेवण्याचं काम झालेलं आहे. आणि म्हणून मी रवींद्र चव्हाण यांना विशेष धन्यवाद देतो आणि लवकरच ही प्रतीक्षा संपेल. जवळजवळ 1.5 वर्षामध्ये हे काम पूर्णत्वास जाईल अशा प्रकारची शाश्वती मंत्री महोदयांनी दिलेली आहे. याच्यासाठी मी या लोकसभा क्षेत्राचा खासदार म्हणून, शांताराम मोरे आमदार म्हणून आम्ही प्रयत्न केले, परंतु इथली गोरगरीब जनता कुठल्याही पक्षाचा माणूस असेल, तो काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, मनसेचा असेल, बीजेपीचा असेल, श्रमजीवी संघटना असेल, कुणबी सेना असेल, या सगळ्यांनीही हा रस्ता कॉन्क्रीटचा होणं, सुस्थितीत राहणं याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत.
बाबडे अनुभव.
या सगळ्यांचं त्याच्या पाठीमागे श्रेय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण प्रत्येक माणसाची भावना अशीच होती, राजकारणाच्या पलीकडे जाऊन ह्या रस्त्याचं काम होणं गरजेचं आहे आणि आज तो दिवस आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळत आहे. ते निश्चितपणाने या जनतेसाठी हा सुखकर क्षण आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.